बापू, काल तुम्ही ajitdada ना भेटलाय, काय भेटीचं कारण होतं? राजकीय होतं का?
नाही, अजिबात नाही. ajitdada हे आपले पालकमंत्री आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री, आणि शेवटी election चा पिरियड असतो तो 2-3 महिन्याचा, नंतर एकत्रितपणे कामच करायचं असते लोकांच्या हितासाठी. आणि म्हणून काल मुद्दाम संध्याकाळी त्यांच्या देवगिरी या निवासस्थानी माझी त्यांची बैठक झाली, 20-25 मिनिट चर्चा झाली या सगळ्याच विषयांवर वेगवेगळ्या. आणि जसं की नीरा नदीतलं पाणी कऱ्हा नदीमध्ये टाकणे, उपलब्ध असणारी पडून असणारी मशिनरी वापरून हा प्रकल्प कसा करता येईल जेणेकरून बारामतीची 29 गावं आणि purandar ची नाझऱ्यामध्ये, नाझऱ्यात फक्त एकदा पाणी येते 10 वर्षात, तर ते 9 वर्ष ते लोकसुद्धा वंचित राहतात कमांड एरियामध्ये. तर या सर्व लोकांना नाझऱ्याच्या कमांडमधली सगळी गावं आणि वरची 5 गावं आणि बारामतीची 29 गावं अशी मिळून ती जी नदी जोड.